मिळालेला आहे. काय वाटतात, काय मुख्य कारण होते?
बिहारमध्ये गेल्या अनेक वर्षांमध्ये NDA आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जशा प्रकारचं विकास झाला होता, उन्नती झाली होती, प्रगती झाली होती. बिहार हे बिमारू राज्य होतं. त्या बिमारू राज्याला प्रगतीच्या मार्गावर नेण्याचं काम हे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली NDA च्या मार्फत झालं. त्यामुळे या बिहारच्या जनतेने हे मत विकासाला मत दिलेलं आहे, मोदीजींना मत दिलेलं आहे, NDA ला मत दिलेलं आहे. आणि जो विरोधकांचा रडीचा डाव होता की आम्ही जिंकलो तर लोकशाही आणि आम्ही हरलो तर वोट चोरी, हा या जनतेचा अपमान आणि अवमान जे विरोधकांनी केलं होतं त्याचा बदला हा जनतेने, बिहारच्या जनतेने घेतलेला आहे. आणि या सर्वांना रडीचा डाव खेळणाऱ्या या सर्वांना घरी बसवण्याचं काम हे बिहारच्या जनतेने केलेलं आहे. आणि या माध्यमातून मी हे सांगू इच्छितो की बिहार विधानसभा के निकाल ये ट्रेलर है, मुंबई महानगर पालिका का पिक्चर अभी बाकी है.
विरोधकांचा आरोप आहे की ज्या काही रेवड्या भाजपने विरोधकांचा आरोप आहे की ज्या काही रेवड्या भाजपने वाटल्या बिहारमध्ये, त्याचा
महाराष्ट्रात विरोधकांनी पुन्हा तोच आरोप केलेला आहे, फेक नेरेटिव्हचा आरोप केलेला आहे तोच परत.
काय वाटलं?
रेवड्या रेवडी वाटप केलं, महिलांना दहा हजार रुपये दिले आणि त्यामुळे हा विजय त्यांना मिळाला.
इव्हन आज अ, संजय राऊत यांनी सुद्धा ट्विट केलेलं होतं की त्यांनी असं म्हटलं की भाजप आणि निवडणूक आयोग हे हातात हात घेऊन काम करतो, त्यामुळे हा निकाल अपेक्षित होता.
हे बघा, असं आहे, महाराष्ट्राच्या राजकारणाच्या विदूषकांनी ब्रेक घेतला होता, मग आता तो ब्रेक त्यांनी मोडलाय का? मला असं वाटलं होतं की त्यांनी आपली बॅटन ही शिवतीर्थाला हँडओव्हर केलेली आहे, परंतु आता मला वाटते परत ते कुठेतरी फ्रेम मध्ये येताना दिसत आहेत आणि त्यामुळे रोज अशा प्रकारची काहीतरी वायफळ बडबड ते करत असतात आणि त्यांची ही बडबड त्यांनाच लखला बसो, त्याच्यावरती प्रतिक्रिया देण्याची आवश्यकता मला वाटत नाही.
येणाऱ्या महापालिका निवडणुकीत मुंबईचा आपण याबाबत काय सांगणार?
निवडणूक भाजप जिंकलेलं आहे, पण आता मुख्यमंत्री कोण असा प्रश्न आहे, कारण नितीश कुमारांना जवळजवळ तेवढ्याच जागा मिळाल्या.
नाही, मुख्यमंत्री हा NDA चे सर्व घटक पक्ष एकत्र बसून हा निर्णय करतील की मुख्यमंत्री कोण होईल. मुख्यमंत्री हा NDA चा होईल. त्यामुळे NDA ला कौल हा बिहारच्या जनतेने दिलेला आहे आणि जे निवडून आलेले आमदार आहेत दोनशे तीन, ते दोनशे तीन आमदार एकत्रित बसून आपला नेता जो असेल तो निवडतील.
मुंबई महापालिकेचं चित्र आता कसं असणार आहे?
बिहारच्या या यशामुळे तुमचा आत्मविश्वास वाढलाय असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, बिहारच्या यशामुळे आम्हाला नक्कीच आनंद हा झालेला आहे, परंतु मुंबई भारतीय जनता पार्टीचा आत्मविश्वास हा नेहमीच चांगला होता, आताही चांगला आहे. आणि मुंबईकरांनी महायुतीला येणाऱ्या काळामध्ये दीडशे पेक्षा जास्त देण्या जागा देण्याचा निर्णय हा ऑलरेडी केलेला आहे. आणि गेल्या पंचवीस वर्षामध्ये ज्यांनी मुंबई लुटली, विकून खाल्ली, अशा लोकांना घरी बसवण्याचं काम हे मुंबईकर जनता येणाऱ्या दोन महिन्यामध्ये करणार आहे.
तुम्ही आता एक शब्द वापरला, गुंड म्हणून, मुंबईचे गुंड, मुंबईचे गुंड, डाकू, डाकू,
मुंबईचे गुंड असं डाकू, मुंबईचे डाकू.
हा, डाकू डाकू
मुंबईचे डाकू, हा.
सविस्तर.
नाही, डाकू म्हणजे कोण असतो? जो दुसऱ्यांच्या खिशावरती डल्ला मारतो, दुसऱ्याकडे असलेली संपत्ती जी असते ती लुटून नेतो, चोऱ्या करतो. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये मुंबईकरांच्या संपत्तीची चोरी त्यांनी केली, त्याला डाकू नाही म्हणणार नाही तर अजून काय म्हणणार? त्यामुळे मुंबईकरांच्या खिशावरती डल्ला मारणारे, मुंबईकरांची संपत्ती चोरणारे, मुंबईवरती डाका टाकणारे हे डाकू आहेत. आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये पंचवीस वर्ष ज्यांनी राज्य केलं ते डाकू आहेत.
आता दोन भाऊ एकत्र येतात सर, दोन भाऊ एकत्र येतात सर.
दादरच्या जवळ एक पोस्टर लावलं होतं, ठाकरेंचा सेवक तोच मुंबईचा नगरसेवक.
त्याला आम्ही असं उत्तर दिलेलं आहे की मुंबईचा सेवक तोच नगरसेवक. मुंबई महानगरपालिका ही कुठल्या परिवाराची मक्तेदारी नाही किंवा कुठल्या एका परिवाराची जागीर नाही. ही मुंबईकराला सोयी सुविधा देण्याचं एक माध्यम आहे, त्याची एक स्वायत्त संस्था आहे आणि सरकारी संस्था आहे. ही कोणाच्या परिवाराची जागीर नाही आणि त्यामुळे कुठल्या परिवाराचा सेवक नाही, मुंबईचा जो सेवक असेल तोच या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून येईल.
काँग्रेसला अवघ्या तीन जागा मिळालेल्या आहेत दोनशे त्रेचाळीस पैकी, हे काय काय दाखवतं?
नाही, काँग्रेसला कमी जागा मिळाल्या आहेत हे राहुल गांधींचं नेतृत्व किती महान आहे याचं प्रत्यय देणारा हा, हा आकडा आहे. परंतु राहुल गांधी काँग्रेसला तर डुबवतायत, परंतु राहुल गांधींच्या बरोबर जे जे गेले हे सगळेच त्यांच्या बरोबर डुबतायत. आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तुम्ही प्रत्येक राज्यामध्ये त्याचा अनुभव तुम्हाला मिळतोय आणि या महाराष्ट्रात सुद्धा अनुभव मिळतोय. उद्धव ठाकरेजी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस सत्तेत होते, राहुल गांधींबरोबर गेले, तेही डुबले, पक्षही गेला, बाणाही गेला, खान राहिला. आणि त्यामुळे राहुल गांधींच्या नादी जो लागला तो संपला. अशा प्रकारचं चित्र या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. आणि त्यामुळे बिहार निवडणुकांच्या माध्यमातून पुन्हा एकदा हिंदुस्तान का पप्पू कोण तो राहुल गांधी हे उघडपणे स्पष्ट झालेलं आहे.
तर बिहार निवडणुका झालेल्या आहेत, आता मुंबई निवडणुकीकडे सर्व लक्ष लागलेलं आहे, पण दोन भाऊ मात्र एकत्र येण्याच्या तयारीत आहेत, कसं बघताय?
नाही, कोण एकत्र येत आहे किंवा कोण एकत्र येत नाहीये हे महत्वाचं नाहीये. गेल्या अकरा वर्षामध्ये मुंबई शहराचा विकास कोणी केला, कोस्टल रोड कोणी केला, अटल सेतू कोणी केला, सीसीटीव्ही कॅमेरा कोणी लावले किंवा बीडीडी चाळीतल्या मराठी माणसाला पाचशे साठ फुटाचं घर कोणी दिलं हे महत्वाचं आहे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा कोणी प्राप्त करून दिला हे महत्वाचं आहे. कोण एकत्र येत आहे किंवा कोण एकत्र येत नाहीये हे महत्वाचं नाहीये. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे वंदे, बोलो जय श्रीराम, जय जय श्रीराम. या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टी मुंबईचे माजी अध्यक्ष राज पुरोहितजी, माजी अध्यक्ष मधु चव्हाणजी, अमरजीत मिश्राजी, सर्व उपस्थित जिल्हाध्यक्ष, मुंबई भारतीय जनता पार्टीचे महामंत्री राजेश शिरवडकरजी, गणेश खणकरजी, आचार्य पवन त्रिपाठीजी, श्वेता परुळकरजी आणि एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पार्टी मुंबईचे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, सर्वप्रथम तर मी तुम्हाला सर्वांना बिहारच्या ऐतिहासिक विजयाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. तुमचे सर्वांचे अत्यंत मनापासून मी अभिनंदन करतो. बिहारचा विजय हा खऱ्या अर्थानं विरोधी पक्षानं, महाविकास आघाडीनं, युपीएनं या सर्वांनी जो रडीचा डाव जो मांडला होता की आम्ही जिंकलो तर लोकशाही आणि आम्ही हरलो तर वोट चोरी, हा रडीचा डाव म्हणजे जनतेने दिलेल्या कौलाचा अपमान होता, अवमान होता. आणि ज्या जनतेने विकासाकडे बघून सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना पंतप्रधानपदी विराजमान केलं आणि या महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक अशा दोनशे सदतीस जागा या महायुतीला दिल्या, त्या दिलेल्या कौलाचा आणि मताचा अपमान आणि अवमान करण्याचं काम हे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि युपीएच्या नेत्यांनी केलं होतं. वोट चोरीचा आरोप आणि ईव्हीएमचा आरोप हा इलेक्शन कमिशनवरचा तो आरोप होताच, परंतु हा जनतेचा अपमान आणि अवमान होता. आणि जनतेने या सगळ्यांना घरी बसवून दोन तृतीयांश बहुमत देऊन या सगळ्यांना आपली जागा दाखवण्याचं काम हे जनतेने, बिहारच्या जनतेने केलेलं आहे. आणि या ठिकाणी पुन्हा एकदा या देशाच्या जनतेनेही सांगितलंय की होय, आम्ही नरेंद्र मोदीजींना मत दिलं होतं, होय आम्ही नरेंद्र मोदीजींना मत देतोय आणि होय आम्ही उद्या सुद्धा नरेंद्र मोदीजींनाच मत देऊ.